नमस्कार मैत्रिणींनो, सुनीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत वांग्याचं भरीत. वांग्याचे भरीत करण्याचे बरेच प्रकार आहेत. आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने वांग्याचे भरीत करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी तीन मोठी तीन मोठी वांगी कापून घेतलेली आहे. वांग्याचे गोल काप करून घेतलेले आहेत. इकडे कढई गरम करून आपण त्यात तेल टाकणार आहोत आणि त्यानंतर हे वांग्याचे काप आपण त्यात शिजण्यासाठी टाकणार आहोत. अशा प्रकारे हे वांग्याचे काप आपण सगळे टाकून घेतलेले आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपण हे दहा मिनिटासाठी शिज शिजायला ठेवणार आहोत. आता हे वांग्याचे काप शिज शिजल्यानंतर आपण ते काढून घेणार आहोत. इकडे मिक्सरच्या भांड्यात आपण पाच सहा पाकळ्या लसूण आणि तीन हिरव्या मिरच्या तसेच एक चमचा एक छोटा चमचा जिरे टाकलेले आहे आणि कोथिंबीर, हे सर्व आपण मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे वाटून घेतलेले आहे. इकडे आपण फोडणीसाठी कांदा कापून ठेवलेला आहे. दुसरीकडे आपण वांग्याचे काप कुस्करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हे कुस्करून घेतले आहे. आता कढईत तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झालं की आपण त्यात थोडीशी जिरे टाकणार आहोत. जिरे टाकल्यानंतर आपण त्यात कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता कढीपत्ता झाला की आपण त्यात कांदा टाकायचा आहे. चिरलेला कांदा आपण सर्व कांदा आपण त्यात परतून घेणार आहोत. अशा प्रकारे कांदा परतून झाला की आपण वाटलेली हिरवी मिरची आणि लसूण त्यात टाकून घेणार आहोत. हे चांगल्या प्रकारे परतून झा झाल्यानंतर आपण त्यात बाकीचे मसाले टाकायचे आहेत. तर आपण त्यात टाकणार आहोत थोडीशी हळद, हळद टाकल्यानंतर आपण त्यात थोडीशी लाल मिरची पावडर टाकणार आहोत. आपण त्यात हिरवी मिरची वाटून टाकलेली आहे, त्यामुळे आपण लाल मिरची पावडर थोडीशीच टाकणार आहोत आणि थोडासा कांदा लसूण मसाला. हे चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. हे परतून झाले की आपण त्यात वा कुस्करलेलं वांगं टाकणार आहोत आणि हे चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. हे परतून झाले की आपण त्यात चवीनुसार मीठ टाकणार आहोत.
आणि सर्वात शेवटी आपण त्यात शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. आपण त्यात दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाक टाकणार आहोत. आणि सर्वात शेवटी त्यात आपण कोथिंबीर टाकणार आहोत. तर अशा प्रकारे तयार आहे आपलं वांग्याचे भरीत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. तर हे वांग्याचे भरीत आपण मस्त बा बाजरी किंवा ज्वारीच्या भाकरी बरोबर खाऊ शकतो.